उमरज पोलिसांची सडावाघापूर परिसरात कारवाई. धबधबे पाहण्यास येणाऱ्या हुल्लडबाज पर्यटकांवर केली कारवाई. 29 वाहन चालकांवर कारवाई करत 20,400 रुपयाचा केला दंड. उमरज पोलीस ॲक्शन मोडवर, हुल्लडबाजी करणाऱ्यांवर करडी नजर. पाटण तालुक्यातील प्रसिद्ध असा सडावाघापूरचा उलटा धबधबा सध्या पावसामुळे ओसंडून वाहू लागला आहे. हा उलटा धबधबा पाहण्यासाठी राज्यभरातील विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पर्यटक सडावाघापूरला दाखल होऊ लागले आहेत. दरम्यान या पर्यटकांमध्ये हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणाईचा मोठा सहभाग आहे. दरम्यान उमरज व तारळे परिसरातील पर्यटकांपैकी पर्यटनाला आलेल्या हुल्लडबाजांवर उमरज पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उमरज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर, पोलीस हवालदार संभाजी साठे, अमृत आळंदे, संजय धुमाळ, पोलीस नाईक रोहित थोरवे, पोलीस कॉन्स्टेबल हेमंत पाटील, विशाल अवघडे, वरिष्ठ पलटण नायक प्रभारी अधिकारी अभिजित पाटील, विजय खडके व पोलीस मित्र यांनी उमरज पोलीस ठाणे अंकित तारळे दूरक्षेत्र हद्दीत सडावाघापूर रोड बादवाट येथे नाकाबंदी करून सुमारे 29 वाहनांवर मोटार वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करून 20,400 रुपये दंडात्मक कारवाई केली आहे. सडावाघापूर पठारावर कर्णकर्कश हॉर्न वाजवत गाड्या फिरवणे, गाडीतील टेप रेकॉर्डर लावून धिंगाणा घालणे या प्रकारची हुल्लडबाजी सडावाघापूरला मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याचा पर्यटकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर आलेल्या हुल्लडबाज युवकांवर उमरज पोलिसांकडून पोलिसी खाक्या दाखवत आज कारवाई करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर पोलीस ॲक्शन मोडवर आलेले असून पोलिसांच्या वतीने हुल्लडबाजांवर यापुढेही करडी नजर राहणार असून उमरज पोलिसांच्या वतीने सडावाघापूरला जाणाऱ्या रस्त्यांवर बंदोबस्त लावण्यात आला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.